Hi friends, welcome to in Founder Education. तुमचे या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये rayatshikshaksanstha Satara karmavir विद्याप्रबोधिनी परीक्षा म्हणजे कर्मवीर जीवन परिचय परीक्षा 2023-24 या वर्षीची इयत्ता पाचवीची प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. तुम्ही यापूर्वीचे कर्मवीर जीवन परिचय परीक्षा इयत्ता पाचवीचे व्हिडिओ पाहिले नसेल तर ते व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड आहेत व त्यांची एक सेपरेट प्लेलिस्ट तयार केलेली आहे. ते प्लेलिस्ट आपल्या तुम्ही यूट्यूब चॅनलवरती जाऊन पाहू शकता किंवा त्या प्लेलिस्टची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथूनही तुम्ही ते प्लेलिस्ट पाहू शकता. Founder Education तर्फे तुम्हाला एक ऑफर आहे. ऑफर अशी आहे की जर तुम्हाला या प्रश्नपत्रिकेची PDF उत्तरासह जर डाउनलोड करायची असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप घेऊ शकता. आपल्या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप फक्त 29 रुपयात म्हणजे 29 रुपीजमध्ये मेंबरशिप आहे. त्या मेंबरशिपमध्ये तुम्हाला ही प्रश्नपत्रिका उत्तरासह मिळेल व याचबरोबर मागील 3 वर्षाच्या प्रश्नपत्रिका ही उत्तरासह मिळतील. त्याचबरोबर तुम्हाला या मेंबरशिपचा अनेक प्रकारे फायदा होऊ शकतो. तो म्हणजे कर्मवीर विद्याप्रबोधिनीचे इयत्ता 5वी ते 9वी पर्यंत सर्व व्हिडिओ व त्यांच्या प्रश्नपत्रिका उत्तरासह मिळतील. त्याचबरोबर संकलित मूल्यमापन चाचणी म्हणजे पॅटचे पहिल्या सत्राचे व दुसऱ्या सत्राचे होणारे पेपरही तुम्हाला त्या प्रश्नपत्रिकाही उत्तरासह मिळतील व rayatshikshaksanstha साताऱ्याचे इयत्ता 5वी ते 10वी पर्यंत पहिल्या सत्राचे व दुसऱ्या सत्राचे प्रश्नपत्रिका ही उत्तरासह मिळतील. म्हणजेच तुम्हाला या मेंबरशिपचा अनेक प्रकारे फायदा होऊ शकतो. म्हणून तुम्ही नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप घेऊ. तर चला या व्हिडिओला सुरू करूया. या परीक्षेमध्ये एकूण 25 प्रश्न येतात, तर ते कर्मवीर भाऊराव पाटलांच्या जीवनाशी संबंधित असतात, ते तुम्ही पाहू शकता. हे प्रश्न विचारलेले आहेत. आपण सर्व मेंबरशिपच्या व्हिडिओमध्ये या प्रश्नांचे उत्तरे दिलेले आहेत. ते तुम्हाला उत्तर हवे असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप घेऊ शकता. जर व्हिडिओ तुम्हाला क्लिअर दिसत नसेल तर तुम्ही या व्हिडिओची सेटिंगमध्ये जाऊन क्लिअरिटी वाढवू शकता व त्याचबरोबर जर तुम्हाला वाटत असेल हा व्हिडिओ फास्ट होत आहे तर या व्हिडिओला पॉज करूनही पाहू शकता. तुमच्यापैकी अनेक जण आपले व्हिडिओ रेग्युलर पाहतात पण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. प्लीज आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कर्मवीर विद्याप्रबोधिनीचे व कर्मवीर जीवन परिचय परीक्षा व इयत्ता 5वी ते 10वी पर्यंत सर्व अभ्यासक्रमांचे व्हिडिओ मिळतील. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून त्या व्हिडिओची नोटिफिकेशनही तुम्हाला मिळेल. तर ते प्रश्न क्रमांक 16 आहे.
हा प्रश्न क्रमांक 17 आहे व हा प्रश्न क्रमांक 18 आहे. तुम्ही यापूर्वीचे कर्मवीर विद्या प्रबोधिनीचे व्हिडिओ पाहिले नसेल तर ते व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड आहे, ते तुम्ही नक्कीच पहा, त्याचाही तुम्हाला फायदा होईल. व जर तुम्हाला या प्रश्नपत्रिकेचे उत्तर हे हवे असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप घेऊ शकता. हा प्रश्न क्रमांक 19 येथे सुरू होत आहे. हा प्रश्न क्रमांक 20, हा प्रश्न क्रमांक 21 आहे व हा प्रश्न क्रमांक 22, 23, 24 व 25 अशा प्रकारे ही प्रश्नपत्रिका संपलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. Thank you for watching. Like, share and subscribe.